नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. pandit jawaharlal nehru, pandit jawaharlal नेहरूंची आज मला प्रकर्षानं आठवण येते. कालच त्यांची पुण्यतिथी होती. भारताचे पहिले पंतप्रधान असणारे pandit nehru, Bharat जो काही उभा राहिला, वाढला, घडला तो pandit नेहरूंमुळे. मला नेहमी असं वाटत आलंय, म्हणजे साधारणपणे सत्ता बदलली आणि काही लोकांनी प्रश्न विचारले की साधारणपणे सत्ताधाऱ्यांची एक पद्धत असते की गेल्या इतक्या वर्षांमध्ये एवढे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे आत्ता आम्हाला जरा त्रास होतोय, की आता आम्हाला हे सगळे ते खड्डे बुजवणं अवघड आहे. मला कमाल वाटते की pandit नेहरूंनी जेव्हा भारताच्या पंतप्रधान पदाची धुरा स्वीकारली तेव्हा काय अवस्था होती. बेरोजगारी होती, निरक्षरता होती, रोगराई होती. एवढंच नाही, स्वातंत्र्य मिळालं होतं पण स्वातंत्र्याचीच फाळणी झाली होती, दंगल उसळली होती, पाकिस्ताननं भारतावर एका अर्थानं युद्ध लादलेलं होतं. अशा सगळ्या गोष्टी होत्या. अशा सगळ्या गोष्टींमध्ये एखादा देश खचला असता, संपला असता, पण हा देश संपला नाही, तो उभा राहिला. कारण pandit नेहरूंनी नियतीशी करार केला. pandit नेहरूंनी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये स्वप्न दिलं, आकांक्षा दिली, तुम्ही काहीतरी करू शकता, तुम्ही काहीतरी घडवू शकता, तुम्ही बदलू शकता, हा विश्वास दिला. अदरवाईज हा एवढा मोठा खंडप्राय देश, फाळणी झालेली, सगळे संदर्भ त्यामुळे आणखी बदललेले, एवढे वैविध्य, एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढे पंथ, एवढ्या भाषा, एवढ्या उपासना पद्धती, एवढं सगळं, अशा सगळ्या देशाला सोबत घेत, या सगळ्या लोकांना सोबत घेत हे सगळं उभं करणं किती मोठं आव्हान होतं, ते नेहरूंनी केलं. खरं म्हणजे मला आठवतं 1936-37च्या निवडणुकांमध्ये प्रचार करण्यासाठी नेहरूंनी अवघा देश पालथा घातला. ते देशाचे डार्लिंग होते. खूप सभा घेतल्या nehru. सगळ्या सभांना प्रचंड गर्दी सुद्धा व्हायची. लोकांना नेहरूंविषयी उदंड प्रेम होतं, कौतुक होतं. nehru म्हणजे जिवंतपणीच दंतकथा झालेले होते. अवघ्या देशाचे डार्लिंग असणारे असे nehru. 1936च्या निवडणुकांमध्ये प्रचार करण्यासाठी जेव्हा nehru सभा घेत होते तेव्हाचा एक प्रसंग pandit नेहरूंच्याच डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये आहे. nehru सभास्थळी पोहोचले की लोक त्यांचा जय जयकार करू लागत, तेव्हा क्वचित भारत माता की जय अशी गर्जना सुद्धा करत. nehru मग तिथे गेल्यावर लोकांशी संवाद करत, गप्पा मारत, बोलत, त्यांचं भाषण दुतर्फा असायचं.
आणि अशा गप्पा असायच्या की जणू काही श्रोते आणि pandit nehru यांच्यामध्ये काहीतरी संवाद सुरू आहे, गप्पा सुरू आहेत अशा प्रकारे. भारत माता की जय अशा गर्जना खूप झाल्यानंतर pandit नेहरूंनी मिस्किलपणे एकाला विचारलं, जरा उभे राहा म्हणाले, हे काय भारत माता, भारत माता की जय म्हणताय हे खरं आहे, पण भारत माता काय आहे? भारत माता की जयचा खूप जरा नारा सुरू झाला की pandit nehru थोडे शांत व्हायचे, कारण त्यांना उन्मादी राष्ट्रवादाचं भय सुरुवातीपासून होतं. भारत माता की जय छान आहे, पण हा राष्ट्रवाद जर उन्मादी अवस्थेपर्यंत गेला तर काय घडू शकतं हे त्यांनी पाहिलं होतं. आणि त्यांना कायमच फॅसिझमचं भय होतं. त्यांनी हिटलर, मुसोलिनी यांना बघितलं होतं आणि आपल्याकडे अशा प्रकारे काही घडू नये यासाठी ते फार सावध होते. त्यामुळे भारत माता की जय फार सुरू झाल्यावर त्यांनी विचारलं की हे भारत माता काय प्रकार आहे? खरं म्हणजे लोकांनी सवयीनं दिलेली गोष्ट होती, लोकांना अर्थ एकदम सांगता येईना, पण शेवटी कुणीतरी म्हटलं की भारत माता म्हणजे आपली एवढी मोठी जमीन आहे, एवढ्या नद्या आहेत, एवढा समुद्र आहे, अमुक आहे, ढमुक आहे, सगळं सांगायला सुरुवात केली. <laughs> nehru हसले. शेवटी लोकांना कळालं की आपल्याला ते उत्तर देता आलं नाही जे नेहरूंना अपेक्षित होतं. तुम्हीच सांगा असं त्यांनी नेहरूंना सांगितलं. nehru म्हणाले, तुमचं उत्तर खरं आहे, पण भारत माता म्हणजे एवढंच नाही. भारत माता म्हणजे या देशातले तेव्हाचे 40 कोटी लोक आहेत. आणि nehru पुढे असं म्हणाले, या 40 कोटी लोकांचा हा भारत आहे. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे इथे 40 कोटी लोकांचे 40 कोटी भारत असू शकतात. इथे 40 कोटी लोकांचा एकच भारत असला पाहिजे असं मानण्याचं कारण नाही. इथे प्रत्येकाची भाषा वेगळी असेल, पंथ वेगळा असेल, उपासना पद्धती वेगळी असेल, भारत म्हणून कल्पना वेगळी असेल, संकल्पना वेगळी असेल, ते एकच असलं पाहिजे. वन नेशन वन लँग्वेज वगैरे अशी काही गरज नाही आहे. प्रत्येकाची वेगळी भाषा आहे आणि प्रत्येकाला आपल्या भाषेत बोलता आलं पाहिजे. हे भारताचं वैशिष्ट्य आहे, हे भारताचं वेगळेपण आहे. खरं म्हणजे nehru म्हणाले हे 1936 मध्ये किंवा फार तर 1937 मध्ये, ते मला आज का आठवतंय मला माहिती नाही, पण मला असं वाटलं की हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे मी मगाशी उल्लेख केला की डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकातला हा प्रसंग मी सांगितला. तुम्ही गंमत बघा, म्हणजे आपल्यापैकी अनेकांना pandit nehru हे 17 वर्ष पंतप्रधान होते भारताचे हे माहिती असतं. pandit नेहरूंच्या एकूण उंची राहणीबद्दल सुद्धा बरीच चर्चा असते, बऱ्याच अफवा पण असतात. हा, आणि नेहरूंबद्दल तर अफवा जरा जास्तच पसरवल्या जातात, कारण गांधींचं अपहरण करता येतं थोडंसं, अगदी आंबेडकरांचं सुद्धा अपहरण करण्याचा प्रयत्न केला जातो, पण नेहरूंना मात्र बदनामच करावं लागतं, त्यांचं अपहरण करून चालत नाही. त्यांचे कपडे अगदी पॅरिसमधून इस्त्री होऊन यायचे वगैरे असं बरंच काही बोललं जातं. pandit nehru हे 10-11 वर्ष तुरुंगात होते हे अनेकांना माहिती नसतं. त्यांनी कारावास सोसला आणि गंमत अशी की कारावास सोसताना मला कायम आश्चर्य वाटतं की तुरुंगात जायचंय आणि तुरुंगातनं बाहेर यायचंय नवं पुस्तक लिहून. डिस्कवरी ऑफ इंडिया त्यांनी आपल्या अहमदनगरच्या किल्ल्यावर त्या तुरुंगामध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. बरं, तिथली व्यवस्था एवढी भयंकर होती, म्हणजे स्वच्छता नाही, दुर्गंधी, हे ते अनेक प्रश्न होते, डास असायचे, खूप प्रश्न होते. तरी सुद्धा तुरुंगामध्ये पुस्तक लिहायचं म्हणजे जसं आपण म्हणतो ना, आता मला कोणी भेटलं लोक विचारतात काय नवीन पुस्तक वगैरे, विशेषतः साहित्यिकांच्या वर्तुळात गेलं की अरे संजय आवटे काही नवीन पुस्तक, तसं पंडित नेहरूंना पण लोक विचारायचे मग काय नवीन पुस्तक काय, तर nehru म्हणायचे बरेच दिवस तुरुंगात गेलो नाही त्यामुळे एकांत नाही मिळाला. तुरुंगात गेलो की कसं असतं, जर एकांत मिळतो, वेळ मिळतो, लिहिता येत. डिस्कवरी ऑफ इंडियासारखं पुस्तक मी मागं पण सांगितलं होतं की ते फक्त तुम्ही हातात घेऊन चाळा तरी तुम्हाला वाटेल की आपण फार मोठं काम काहीतरी केलेलं आहे. एवढं मोठं पुस्तक हातामध्ये कुठली म्हणजे संदर्भाचा चिटोरा नाही. नेहरूंनी लिहिलं कसं असेल, कशा प्रकारे नेहरूंनी एवढं सगळं केलं असा मला प्रश्न पडतो. पण नेहरूंनी ते केलं. आणि त्याची भाषा सुद्धा कमालीची डौलदार, संवादी, प्रवाही, प्रभावी भाषणं पण अशी असायची. खूप वेगळ्या प्रकारचं. मी तुम्हाला एक मुद्दाम सांगतो, डॉक्टर रामचंद्र गुहा यांनी एक वैशिष्ट्य नोंदवले असं की भारताचं आणि अन्य देशांचं एक वेगळेपण काय आणि भारताचं वैशिष्ट्य काय. तर डॉक्टर रामचंद्र गुहा असं म्हणतात की भारतातले सगळे फाउंडिंग फादर्स ज्यांनी भारत उभा केला ते सगळे एकाच वेळी अकॅडमिशियन होते आणि त्याच वेळी कार्यकर्ते पण होते. हे ते म्हटलं हे वेगळेपण आहे, अकॅडमिशियन पण असणं आणि कार्यकर्ता पण असणं. अनेकदा काय असतं की कुणी कार्यकर्ता असतो, नेता असतो, हा अकॅडमिशियन असतो. भारतामध्ये विचारवंत आणि नेते यात द्वैत नव्हतं, विचारवंतच नेते होते, नेतेच विचारवंत होते. त्यांनी खूप उदाहरणं दिलेली आहेत. त्यामध्ये अर्थातच मोहनदास करमचंद गांधी अकॅडमिशियन म्हणजे विचारवंत आणि त्याचवेळी कार्यकर्ते, नेते, भरपूर पुस्तकं लिहिली, भरपूर वाचन, वर्तमानपत्राचे संपादक, सगळं ते केलं. nehru अकॅडमिशियन आणि त्याचवेळी नेते, अकॅडमिशियनपेक्षा थिंकर आपण म्हणूया, थिंकर, लीडर, नेते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकाच वेळी अकॅडमिशियन, ते तर अगदी खरेखुरे अकॅडमिशियन, विचारवंत आणि नेते. अशा अनेक उदाहरणं सांगता येतील. मौलाना आझाद आहेत, राजेंद्र प्रसाद आहेत, अशा अनेक उदाहरणं सांगता येणं शक्य आहे. मुद्दा असा की हे खरं म्हणजे भारताचं वैशिष्ट्य होतं, वेगळेपण होतं की विचारवंतच नेते होते आणि नेते विचारवंत होते. nehru त्यापैकी फार महत्वाचं आहे. मुद्दाम सांगितलं पाहिजे की हे गंमत बघा, भारताचा तिरंगा सगळ्यात पहिल्यांदा फडकला कुठे?
पाकिस्तानमध्ये आत्ता आहेत लाहोरमध्ये रावी नदीच्या किनारी लाहोरमध्ये भारताचा तिरंगा पहिल्यांदा फडकला तो 31 डिसेंबर 1929च्या मध्यरात्री. तेव्हा pandit nehru हे काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि मग ठरलंच की प्रत्येक 26 जानेवारीला तिरंगा फडकवायचा आणि 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिन असणार असं पण जाहीर झालं. नंतर पुन्हा घाई झाली तर 15 ऑगस्ट हा झाला स्वातंत्र्य दिन आणि मग 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा दर्जा दिला गेला. पण 26 जानेवारी 1930ला त्या अर्थानं घरोघरी तिरंगा देशभर फडकला आणि मग नंतर तिरंगा सगळीकडे लोक फडकवू लागले आणि मी म्हटल्याप्रमाणे 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून तेव्हा घोषित पण झाला. 1930 ते 1947 असे 17 वर्ष 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा होत होता देशभर. या सगळ्यामध्ये पंडित नेहरूंचा पुढाकार फार मोठा होता. तुम्ही गंमत बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 1925ला स्थापन झाला, तर आता 100 वर्ष होत आहेत. पण या संघटनेचा स्वातंत्र्याच्या आंदोलनाशी काही संबंध कधी आला नाही आणि नेहरूंना कायमच अशा प्रकारच्या विचारधारेचं भय होतं. म्हणजे जातीयता ही युरोपातल्या फॅसिझमची आवृत्ती आहे भारतीय. सध्या देशामध्ये फॅसिझमची लाट वेगानं पसरते आहे अशी मांडणी पंडित नेहरूंनी तेव्हाच केलेली होती. मी गंमत बघा, म्हणजे मला नेहमी आश्चर्य वाटत आलेलं आहे की कायम पंडित नेहरूंच्या अनुषंगानं थोडीशी त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न अनेक वेळा होत असतो. म्हणजे नेहरूंऐवजी सरदार वल्लभभाई पटेल हेच पंतप्रधान व्हायला पाहिजे होते. कसं पटेल? पण ते असं म्हणतात. साधी गोष्ट अशी आहे की सरदार वल्लभभाई पटेल हे महत्त्वाचे नेते होतेच. ते गांधींचे शिष्य होते, ते पंडित नेहरूंचे मित्र होते आणि pandit nehru हे कसे भारताचे पंतप्रधान म्हणून योग्य आहेत असं सरदार वल्लभभाई पटेल यांनी अनेकदा सांगितलेलं आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा की मुळामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचं निधन झालं 1950मध्ये आणि भारताची पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली 1952मध्ये. त्यामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांना पंतप्रधान करण्याचा मुद्दाच नव्हता, कारण त्यांचं वय, प्रकृती अशा अनेक गोष्टी होत्या. पण अशा अनेक पद्धतीने जाणीवपूर्वक हे बोललं जातं, मांडलं जातं. म्हणजे मला सांगतो, म्हणजे मला हे मुद्दाम सांगायचं आहे की पंडित नेहरूंनी, मला कमाल वाटते की स्वातंत्र्यानंतर 14व्या दिवशी pandit nehru आण्विक ऊर्जा महामंडळाची बैठक बोलावत होते. इस्रोसारखी संघटना असेल की नेहरूंनी इतक्या संस्था उभ्या केल्या. मी अनेकदा मुलं IIT करतात, पण IIT नेहरूंनी सुरू केली हे अनेकदा माहिती नसतं.
जे साहित्य अकादमीचा उल्लेख केला जातो, या सगळ्या संस्था, साहित्यिक, सांस्कृतिक सगळ्या महत्त्वाच्या संस्था, साहित्य, संस्कृती, विज्ञान, कला या सगळ्या अनुषंगाने संस्थात्मक जाळं पंडित नेहरूंनी उभं केलं. pandit nehru भारताचे पंतप्रधान पहिले असणं ही आपल्यासाठी खरोखरच फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही कल्पना करा, म्हणजे 1952मध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली आणि त्यानंतर सलगपणे 1964पर्यंत पंडित नेहरूंनी भारताचं नेतृत्व केलं. या पूर्ण कालावधीमध्ये म्हणजे विचार केला 1947पासून 1964पर्यंत ही 17 वर्ष ही खऱ्या अर्थानं देशाच्या उभारणीची वर्ष होती. या कालावधीमध्ये पाकिस्तानला त्यांची राज्यघटनाच निश्चित करता आली नव्हती. त्या कालावधीमध्ये भारत मात्र एका टप्प्यावर गेला, पुढे गेला. याचं कारण असं आहे, पंडित नेहरूंचा राष्ट्रवाद हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. पंडित नेहरूंची लोकशाहीबद्दल असणारी निष्ठा हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. एक युरोपियन विचारवंत असं म्हणतो, नेहरूंच्या जागी अन्य कोणी असता तर त्यानं भारतातल्या लोकशाहीचं रूपांतर हुकुमशाहीमध्ये केलं असतं आणि स्वतः हुकुमशाह झाला असता. pandit nehru मात्र म्हणजे पी शंकर सारखा व्यंगचित्रकार त्यांना अगदी गाढव रेखाटत होता, व्यंगचित्र काढत होता आणि गाढवाचं चित्र जणू काही nehru गाढव आहेत असं सांगत होता. आणि तरीही nehru त्याला सांगत होते, don't spare me Shankar, तुला हवं ते लिही, अजिबात माझा कुठली मुलाहिजा बाळगू नकोस. हे जे आहे की तुम्हाला हवं ते बोलता आलं पाहिजे, हवं ते मांडता आलं पाहिजे. लोकशाही सगळ्यात महत्वाची आहे. ही भूमिका नेहरूंनी घेतली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाला व्यक्त होता आलं पाहिजे, प्रत्येक माणूस तेवढाच महत्वाचा आहे. तुम्ही कुठल्याही जातीच्या धर्माचे असा, तुमचा देश हा तुमचा देश आहे, तो कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या जातीचा नाही. नाहीतर एक कल्पना अशी पुढे आली होती की फाळणी झाली, पाकिस्तान वेगळा झाला, आता मुस्लिमांचा पाकिस्तान आणि भारत हिंदूंचा, अशी इच्छा व्यक्त करणाऱ्यांमध्ये आणि काँग्रेसमधले सुद्धा लोक होते की भारत हा हिंदूंचा असला पाहिजे. nehru मात्र अत्यंत त्याबद्दल आग्रही राहिले. निधर्मी हा देश असला पाहिजे, धर्माचा संबंध हा या अर्थाने कुठल्याही राजकीय जीवनामध्ये असता कामा नये, अशी मांडणी nehru करत राहिले. मला असं वाटतं की नेहरूंचं ही जी मूल्यात्मक बैठक आहे, हे जे अधिष्ठान आहे नेहरूंचं, ते लक्षात घेतलं म्हणजे लक्षात येतं की अरे हा माणूस किती काळाच्या पुढे होता, किती वेगळा होता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नेहरूंच्या जागी अन्य कोणी पंतप्रधान असते भारताचे तर भारताला या पद्धतीने पुढे जाता आलं नसतं. नेहरूंनी मात्र सगळ्या संकटांवर, सगळ्यांवर मात करत हा देश प्रत्येकाचा असेल यासाठी प्रयत्न केले. त्यांचा राष्ट्रवाद म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे, गांधी नेहरूंचा राष्ट्रवाद, आणि त्यामध्ये अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण येतात. गांधी nehru आंबेडकरांनी हा राष्ट्रवाद तयार केलेला आहे. भारताचा राष्ट्रवाद, नॅशनलिझम, हे उसनं आणलेलं नाहीये, हा भारतानं तयार केलेला राष्ट्रवाद आहे. कारण एवढे धर्म, एवढे पंथ, एवढ्या जाती, एवढ्या भाषा असणाऱ्या देशाचा राष्ट्रवाद काय असेल? तो राष्ट्रवाद उभा करण्याचा प्रयत्न भारतानं केला आणि म्हणून भारताचा राष्ट्रवाद विकसित होऊ शकला. म्हणून भारत हा कुठल्या एका धर्माचा देश झाला नाही. अनेकांचा प्रयत्न असा होता की त्यालाही पाकिस्तानप्रमाणे धर्माचा मुलामा द्यायचा किंवा धर्माचं अधिष्ठान द्यायचं किंवा धर्माचा पाया द्यायचा. धार्मिक पायावर भारत उभा करायचा प्रयत्न अनेकांनी केला, अनेकांचा होता, पण नेहरूंनी मात्र तो हाणून पाडला. त्यामुळे या प्रकारची विचारधारा मुख्य प्रवाहामध्ये कधीच आली नाही. हे नेहरूंचं वैशिष्ट्य, हे नेहरूंचं वेगळेपण. नेहरूंना आठवताना भारताची ही कल्पना आपल्यापैकी प्रत्येकानं लक्षात ठेवली पाहिजे, ही कल्पना प्रत्येकानं जिवंत ठेवली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.